बडनेरा येथे नवी वस्ती परिसरातील शिवाजीनगर येथे शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच माजी आमदार शिवसेना नेते आनंदराव अडसूळ यांच्या आदेशानुसार पक्ष बळकटीकरणाच्या ध्येयाने बडनेरा परिसरात जिल्हाप्रमुख संतोष बद्रे यांच्या हस्ते दोन नवीन शाखांचे अतिशय थाटात उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी शीख समाजाचे धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्रसिंग बावरी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शहर प्रमुख विवेकअण्णा पवार यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख तथा राष्ट्रीय सचिव आमदार अभिजित अडसूळ, माजी आमदार पश्चिम विदर्भ उपनेते ज्ञानेश्वर धांडे पाटील, उपनेत्या प्रीतीताई बंड, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष बद्रे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता शिवसेना शहर प्रमुख विवेकअण्णा पवार यांच्यासह अजय महल्ले, मुकेश उसरे, राजू धर्माडे, मंगेश गाणे, कुंदन यादव, किशोर गाणे, पराग पुनसे, आनंद जोशी, गजानन फरकाडे, राजू देवडा, किरण पवार, कुणाल पोकळे, बंडू सरोदे, मिथुन सोळंके, मुन्ना मिश्रा, गजू कदम, सचिन गायगोले, पवन सोळंके, संदीप शेळके, शरद सावंत, मंगेश कराडे, योगेश काळे, दिलीप राऊत, अरुण मेटेकर, निलेश काळसर्पे, मंगेश कदम, प्रवीण ढोके, रितेश झलके, शुभम डेंगे, पवन नयखोर, सूरज कांबळे, आकाश पाटील, बंडू डोईफोडे, मोहन सरोदे, गणेश घुले, निलेश धरमठोक, गोपाल हातागळे, आनंद हातागळे, अनिल बांते, मनोज घुले, अमित धरमठोक, जितेंद्र सिंग, सतवंत सिंग, ओंकार सिंग, विजय सिंग, शक्ती सिंग, शैलेंद्र सिंग, अवतार सिंग, कालू सिंग, भूपेंद्र सिंग, बच्चन सिंग, रवींद्र सिंग, राहुल चौधरी, आकाश पारखडे, स्वप्नील सहारे, धीरज नागोसे, शुभम सपाटे, विशाल बंडाबुचे, शुभम सहारे, दर्शन ताटे, ओम आवरे, संयम सहारे, हर्षल नागोसे, गोलू शिवे, वेदांत ठाकरे, नकुल सरोदे, सुशील जगताप, सोनू खाडे, निखिल भाकरे, सोनू जसेलकर, ऋषी जांभुळकर, ओम पवार, मंगेश कराडे, अमोल चव्हाण, चंदू मोहोळ, संदीप अंभोरे, हरीश पवार, ऋषी भाकरे तसेच शेकडो आजी माजी पदाधिकारी, महिला शिवसेना आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.